सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
कोयते व तलवारी हातात घेऊन सात ते आठ जणांच्या टोळक्यांनी दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने काल दिनांक सतरा जुलै रोजी मध्यरात्रीच्या दरम्यान चार चाकी व दुचाकी वाहनांची तोडफोड करत घराच्या दरवाजावर कोयत्यांनी व लाकडी दांडक्यांनी हल्ला केलाय. अंबड परिसरात आझाद नगर खाडी येथे हा प्रकार घडलाय. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात संशयितांविरोधात रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आलाय. आज दिनांक अठरा जुलै रोजी दुपारी साडेबारा वाजता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संशयित आरोपी गैसोद्दीन रज्जा मुल्ला शेख राहणार संजीव नगर अंबड व त्याचे पाच ते सात साथीदारांनी दुचाकीवरून येत तक्रारदार अमीन हारून खान वय वर्ष बावीस हा आझाद नगर खाडी अंबड यांच्या घरासमोर उभ्या केलेल्या चार चाकी व दुचाकी वाहनांची कोयते व दांडक्याच्या साहाय्याने तोडफोड केली. तसेच त्या ठिकाणी उभ्या असलेल्या एका छोट्या हत्ती व दोन दुचाकीची देखील नुकसान करत दरवाजा खिडक्यांवर कोयते तलवारीने मारून नुकसान केलंय. नागरिकांना देखील शिवीगाळ करत धमकी दिली आहे. या प्रकरणी अमीन खान यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार अंबड पोलीस ठाण्यात तोडफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास पोलीस करीत आहेत.
पंचवीस रोजी फिर्यादी अमीन अरुण खान याने फिर्याद दिली होती की त्याच्या घराच्या बाहेर लावलेल्या चार गाड्यांची आरोपी तिसम ग्यासुद्दीन रजमुल्ला व त्याच्या साथीदारांनी तोडफोड केली होती. त्यांच्या हातात कोयते आणि इतर घातक शस्त्र होते अशी फिर्याद दिली होती. त्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशनला कलम एकशे एकोणनव्वद चार, एकशे नव्वद, तीनशे चोवीस, तीनशे एक्कावन्न बी एन एस कायदा व criminal law amendment act सेवनप्रमाणे आम्ही गुन्हा दाखल केला होता. गुन्ह्याचा तपास समांतर करत असताना गुन्हे शोध पथकाने चार विधिसंघर्षग्रस्त बालकांना ताब्यात घेतलेला आहे. आता जो मेन आरोपी आहे तो ग्यासुद्दीन हा अजून फरार आहे, त्याला बी आम्ही लवकरच अटक करत आहोत. त्याच्यासाठी टीम नेमलेली आहे.
सर, यांची काही गुन्हे
तर याच्यात आता जे विधी संघर्षग्रस्त जे बालक आम्ही ताब्यात घेतले आहेत त्यांच्याविरुद्ध काही गुन्हे नाही आहेत, परंतु हा जो आरोपी आहे हा रेकॉर्डवरचा क्रिमिनल आहे ग्यासुद्दीन, आणि यांचे आणि ह्या फॅमिलीचे पहिल्यापासून वाद चालू आहेत, त्याच्यावर आम्ही कारवाई करत आहोत.
Jagar Jansthan करिता संदीप नवसे, nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.